डोक्यावर महाराष्ट्र पोलिसांची कॅप आणि अंगावर जर्किन. ना युनिफॉर्म, ना बॅज, ना ओळखपत्र, तरीही गाड्या अडवण्याचा अधिकार फुल. ही महिला कोण? कायद्यात असा हाफ युनिफॉर्म ऍक्ट कधीपासून लागू झाला? बरोबर टर्निंगला ट्रॅफिक पोलीस लपून उभी. लपून केलेली कारवाई म्हणजे ट्रॅफिक मॅनेजमेंट नाही, ती सार्वजनिक सुरक्षेवर केलेली थेट कुऱ्हाड आहे. अपघात झाला तर जबाबदार कोण? वारजे. ना सिग्नल, ना गर्दी, ना मोठा चौक, पण चार चार ट्रॅफिक पोलीस मात्र गाड्यांवर धडाधड कारवाई करत उभे. प्रश्न असा, एवढ्या शांत ठिकाणी अचानक जोर जबरदस्तीचा अटॅक का? सगळ्यात गंभीर दृश्य, एक महिला, डोक्यावर महाराष्ट्र पोलिसांची कॅप पण अंगावर जर्किन. म्हणजे ड्रेस कोड नाही तर अधिकार फुल. गाड्या अडवण्याचा अधिकार तिला कोणी दिला? युनिफॉर्म शिवाय वाहन अडवणं कायदेशीर आहे का? बरोबर टर्निंगला पोलीस लपून कारवाई करताना दिसतात. म्हणजे अपघाताचा धोका वाढवणारी व्यवस्था की लोकांनी पकडू नये म्हणून छुपा हल्ला? स्थानिक नागरिक अर्धा तास उभा, एकही कार पकडली नाही, पण टू व्हीलर आणि टेम्पो? म्हणजे निवडक लोकांवर कारवाई, कायद्याचं नाव घेऊन टार्गेट कलेक्शन. आणि आज गर्दीच नाही तरी चार चार पोलीस. हे नक्की ट्रॅफिक मॅनेजमेंट आहे की काहीतरी वेगळाच व्यवहार चालू आहे? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, बिना युनिफॉर्मची महिला कोण? तिची चौकशी होणार का? डोक्यावर कॅप, अंगावर जर्किन आणि अधिकार पोलिसांचे, हे कुठल्या कायद्यात बसतं? वारजेकरांना उत्तर हवंय, कारवाई हवीय, स्पष्टीकरण हवंय आणि सर्वात महत्वाचं, कायद्याच्या नावाखाली चालणाऱ्या निवडक थांबवणीचा शेवट हवाय.